महिला बचत गट संघटित ताकद व पारदर्शक सहकाराची प्रक्रिया जर एकत्र आली तर विविध प्रकारची उद्योजकता निर्माण होते आणि समाजाच्या प्रगतीला हातभार लावते, हे महिला बचत गटाच्या उपक्रमातून समोर आले आहे. चूल आणि मूल इतकंच नशिबी असणाऱ्या महिला सुद्धा स्वावलंबी बनल्या असून उद्योजिका बनण्याच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू झाली आहे. बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांना योग्य आणि हक्काची बाजारपेठ आजही उपलब्ध नाही. ही अडचण ओळखून बुलढाण्याचे खासदार माननीय Prataprao Jadhav यांनी भारतातील सर्वात पहिले बचत गटाच्या माध्यमातून उत्पादित केलेल्या वस्तू विक्रीसाठी तालुका स्तरावर 26 लक्ष रुपये किमतीचे कायमस्वरूपी विक्री केंद्र उपलब्ध करून दिले आहे. खासदार Prataprao Jadhav यांच्या प्रयत्नांनी महिला बचत गटासाठी बुलढाण्यातील 5 उद्योग क्षेत्रांवर अंदाजित 2 कोटी रुपये किमतीचे 2000 स्क्वेअर मीटर प्लॉट नाममात्र दराने सामुदायिक सुविधा केंद्रांसाठी मंजूर करण्यात आले आहे. त्यावर 3 कोटी रुपयातून पायाभूत सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मागासवर्गीय महिलांच्या बचत गटाच्या उन्नतीसाठी प्रक्रिया उद्योग व पॅकेजिंग करिता 2 कोटी रुपयांची मशिनरी मंजूर करून दिली आहे. आज महिला सक्षमीकरणासाठी राबवलेल्या या योजनांमुळे बुलढाण्यातील महिला बचत गटाचे कार्य संपूर्ण देशभरातील महिलांसाठी एक आदर्श ठरले आहे आणि राजमाता महिला बचत गटाचे जाळे संपूर्ण जिल्ह्यात पसरवून महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिला. याचे संपूर्ण श्रेय खासदार Prataprao Jadhav यांचे असून त्यांच्या दूरदृष्टीमुळे बुलढाण्यात महिला बचत गटाला अधिक मजबूती मिळाली आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.